जरांगेंच्या डोक्यात हवा गेली आहे, ते लोकांच्या मनातून उतरले आहेत अशी टीका ग्रामविकास मंत्री गिरीश महाजनांनी केली होती. त्याला आज जरांगे पाटलांनी उत्तर दिलं. चॅलेंज देऊ नका, तुम्ही चुकीच्या माणसाला भिडलाय असं प्रत्युत्तर जरांगेंनी दिलंय.
मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमध्ये जे घाणेरडं वक्तव्य करतात, एकेरी भाषेत बोलतात, शिव्या देतात आणि देवेंद्रच्या बाबतीमध्ये तर त्यांनी कळसच केला, म्हणजे त्यांचं तिथे सगळं संपल्यासारखं मला वाटतंय. काय म्हणजे तुम्ही आई बहिणीचा उल्लेख करून तुम्ही उपमुख्यमंत्र्याला शिव्या देणार आहात आणि आम्ही ते ऐकून घेऊ. मला वाटतं की त्यांच्या डोक्यात वेगळी हवा गेलेली आहे, पण ती आता उतरलेली आहे. लोकांना कुणालाही पटलं नाही, आमच्या मराठा बांधवांना सुद्धा पटलेलं नाही आहे. मी म्हणेल तेच करा, नाही तर तुमच्या आई बहिणीचा उल्लेख करून मी तुम्हाला शिव्या देईल. मला वाटतं हे फार त्यांनी आता अतिरेक केलेला आहे. आता यापुढे मुख्यमंत्री मोदींनी सांगितलेलं आहे की कायद्यातच राहून तुम्हाला काम करावं लागेल, अन्यथा तुम्हाला विचार करावा लागेल सगळ्या गोष्टींचा. आणि त्यामुळे आता लोकांच्या मनातून ते उतरलेले आहे.
मोदी साहेब आले, येऊन गेले, त्यांना म्हणा चॅलेंज देऊ नका मला. हो, तुम्हाला गोडीनं जितकं हाताळता येईल ना तितकं हाताळायचं, चॅलेंज नाही द्यायचं. तुम्ही एक तर गलत माणसाला खेटलात, हा, तुम्ही एक तर गलत माणसाला खेटलात. आणि आम्ही हे कार्यक्रम विद्यार्थी आणि महाराष्ट्राची जनता डोळ्यासमोर ठेवून स्थगित केलेले आहेत आंदोलन. आम्हाला लेकरं कळतेत, विद्यार्थी कळतेत, सामाजिक कार्यक्रम कळतेत, आम्हाला लग्नकार्य लोकांचे टेम्पो गुंततील, माता मावल्या लेकरं गुंततील, त्यामध्ये याचं भान आहे, जाण आहे, अशांतता आम्हाला पसरायची नाही. आणि काही लाड केले नाहीत. काय लाड केले? 30 दिवसात 40 दिवस घेऊन गेलात, आलात का आणखीन माघारी? मला बोलायला लावू नका उगाच.